पुण्यात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांना आवाहन करणारे बॅनर्स लावण्यात आले आहेत. या बॅनरवर अण्णा हजारे यांचा झोपलेला फोटो लावण्यात आला असून अण्णा आता तरी उठा अशा अर्थाचा मजकूर लिहिलेला आहे. कुंभकर्ण सुद्धा गाढ झोपेतून रावणासाठी आणि लंकेसाठी उठला होता, तुम्ही आपल्या देशासाठी आता तरी उठा. देशात मतांची चोरी होत असताना, देशात भ्रष्टाचार फोफावला असताना, देशात हुकुमशाही माजलेली असताना, देशाची लोकशाही धोक्यात असताना अण्णा तुमच्यासारखा ज्येष्ठ गांधीवादी समाजसेवक शांत कसा, असा सवाल केलाय. अण्णा, दिल्लीच्या जंतर मंतर मैदानावर पुन्हा तुमचे जादू पाहण्यासाठी देश आतुर आहे, अशा आशयाचे बॅनर पुण्याच्या पाषाण परिसरात लावण्यात आले. पाषाण भागातील सामाजिक कार्यकर्ते समीर उत्तरकर यांच्या वतीनं हे बॅनर्स लावण्यात आले आहेत. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे. घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.